तरी भरलाय का? बॅग तरी भरली आहे का? काहीच नाही. तुला गरज असेल तर कर. माझ्याकडनं माझंच होणार नाही, माझाच देव माझ्याकडनं आवरला जाणार नाही.
मी माझ्याबद्दल चालली आहे बरं का कटकट. शंभूची तयारी करून द्यायला मदत करत ती म्हणे.
मग किमान तो पोरगा कपडे घालत नाही तर मी कपडे त्याला घालून देऊ का? बॅग भरली का? काय नाही, फक्त तू मार, तुझा पोरगा आहे ना.
शंभू, आई बोलते मला, आई मला रागवते.
नाही तर काय पूजा करणार आहे का? रोज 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 फोन केल्याशिवाय खाली यायचंच नाही.
उभा राहा बरं, उभा राहा.
चार वेळा फोन करा त्यांना.
आई जरा थांब ग, आम्हाला बोलू दे. हा, उभा राहा बेटा.
काय थांब ग?
कसं करता शर्ट ड्रेस आम्हाला पाहू दे. उभा राहा, मला दाखव ना. युनिफॉर्म घालून तयार आहे ना आमचा. आता शूज घालायचे फक्त. का बेटा? हो हो, चला चला.
शंभूला शाळेत सोडलं. आज शाळेचा ड्रेस घातला. आतापर्यंत तो कलर ड्रेसमध्ये जायचा ना, त्यामुळे हा ड्रेस नकोय मला, मला आता रंगीतच ड्रेस घाल. एवढं करून शूज त्याने जे ब्लॅक कलरचे शाळेसाठी आहे ते घातलेच नाही. माझे रोजचे ब्लू शूजच हवे. शर्ट कसा तरी घातला आणि याच्यावरून मग अंकुरचं आणि माझं भांडण झालं की अरे काहीतरी करू लाग यार, की मी एकटी मग काय होतं सकाळपासून त्याचा टिफिन भर, हे कर बरं, त्याला सकाळी उठवा, ब्रश करून घ्या त्याच्याकडून, आंघोळ घाला. आता थोडं थोडं त्याचं पण रुटीनला लागलं आहे. कवर आणून द्या फक्त मला. आणि मन्नूचे, माझे वह्या पुस्तकांना कवर माझे पप्पा लावून द्यायचे. तर बघा, ही एक नोटबुक आहे. ही नोटबुक नंबर्सची वाटतं, वाटतं नाही, ही नोटबुक आहे इंग्लिशची. त्यानंतर हे नंबर्सचं आहे, हे पण नंबर्स, यांना ट्रान्सपरंट लावायचे आहेत. हे इंग्लिशचं आहे, म्हणजे त्याला दोन सब्जेक्ट आहे. सब्जेक्ट कोणते? इंग्लिश आणि मॅथ. सो मॅडम म्हणे की अजून त्याची मॅथची बुक अजून यायची आहे त्यांची नर्सरीची. रायटिंग आहे. आता आपला बाळा ओरली सगळी बडबड करून घेतो. 1 to 10, 1 to 20, ABCD, A for apple, B for ball. हे पा कॅपिटल, हे लिहायचं आहे तुम्हाला सगळं. त्याच्यानंतर थोडंफार मराठी पण आहे की त्यांना ते आलं पाहिजे म्हणून. हे बा, हे अजून आम्हाला एवढंच येतं, अननस आ आई, आई म्हटलं की आईला भेटाय, आईला यायचं आणि बिलगायचं, एवढंच येतं आम्हाला अजून मराठीतलं. पण नाही म्हणता म्हणता आपला शंभू बाळ मोठा झाला आहे. आता याच्यामध्ये इंग्लिशचं आहे जरा, आणि लास्टला मग व्हेजिटेबल्स, ॲनिमल, बर्ड, अजून कलर्स आहे, बॉडी पार्ट आहे, अजून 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 स्टोरी आहे बा, स्टोरी टेलिंग पण दिलेलं आहे. अजून ही बरं मी सांगते त्यातली एक तरी स्टोरी आहे का बघूयात. आहे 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 आहे, एक स्टोरी आहे बाबा. जी स्टोरी आहे, कोणती स्टोरी आहे, मी कोणती सांगते त्याला. ही ससा आणि कासवाची गोष्ट आपण मराठीत म्हणतो, ती शॉर्ट स्टोरी ती आहे. लॉयन अँड the Mouse ही नाही मागे अजून कधी सांगितली की हा तो जाळ्यात अडकतो सिंह ती. अजून राईम्स अँड सॉंग्समध्ये आहे happy birthday, orange and lemons. Hickory dickory पण आम्हाला येतं, जॉनी जॉनी येतं, बाबा ब्लॅक शीप येतं. अजून अजून मछली जल की राणी आहे, Run rain rain come again हे येतं, ट्विंकल ट्विंकल येतं. ओके, म्हणजे बरेचसे आपल्याला येतात, त्यामुळे काळजी नाही आहे शंभूला हे लर्न करून घ्यायला, हे येतात. आणि सगळे व्हेकल्स माहिती आहे, फ्लॉवर्स दोन माहिती आहेत, जास्वंद आणि गुलाब आणि चांदणी, तीन फुलं आपल्या घरची असल्यामुळे ते माहिती आहे. आणि गोकर्ण, पण त्याला गोकर्ण म्हणता हे नाही माहिती अजून. सकाळी आमच्या मागे खूप गडबड असते, मी आणि अंकुर दोघांच्याही मागे. मी तर पटकन उठते 6 वाजताच, 5:45लाच जाग येते, 6 वाजता उठते. सो खालचं अजून आमचं गादी वगैरे आवरायचं राहिलंय, म्हटलं आधी ते आवरूया आणि त्यानंतर मग बाकीचे कामं करूयात. सो चलो पटकन हे आवरून घेऊ. 11 वाजून 19 मिनिटं झालेत. आज आपले राजे कलर ड्रेसमध्ये नाहीये, आज रंगीन ड्रेसमध्ये. चला, मयंक कुठे गेला? मयंक, चला शंभू, बाय करा सगळ्यांना, मम्माच्या फ्रेंड्सला बाय करा. शंभूच्या तर फ्रेंड्स आहेत, पण आता मम्माच्या पण फ्रेंड्स कंपल्सरी पाहिजेत ना काहीतरी ओळखीच्या, म्हणून मम्माच्या पण फ्रेंड्स झाल्या आहेत. थोडं त्यांचे बेबीज मोठ्या वर्गातले आहेत आणि नर्सरीचे मला माहीतच नाही अजून की मम्माच कोणत्या आहे. त्या एकच माहिती आहे, ती सुव्रतची मम्मी. सो चलो, घर जाके मिलते हैं. चला, राहिलेत का उभे राजे? उभा राहिला, बॅग नीट कर. टिफिन खाल्ला का शनू? छान छान होता का बेटी?
टिफिन कशा आता? थांब ना बाबू, आई टाकतील ना, तू कशाला हे करतो? चला, आज प्रांजलताई दिसली आम्हाला, प्रथम दादा दिसला हे ना. चलो ओ, चल चल चलते. सो ही रेणू आहे, ही आमच्या घराजवळ राहते, ही पण या शाळेत आहे. पण आता नेमका पाऊस चालू झालेला आहे. मी छत्री आणली नाही आणि या हिरोला आवडत नाही मी स्टोल बांधलेला, म्हणून तो मला बांधू पण देत नाही. आमच्या शाळेचा असा ड्रेस आहे हे ना तो दिशाला असे ना तो आले. बोला जाऊ दे, आम्ही आता शाळेतून आलोय, ड्रेस काढायची घाई झाली आहे आता. हा, काढा काढा, चला.
फोटो काढला काही आले, छान छान अजून दे हा.
टिफिन कोण, टिफिन तू खाल्ला का की मॅडमने? मग कोणी खाल्ला?
ए ए ए, नको नको लावू.
ए ए, टिफिन शंभूने खाल्ला की खाऊ घातला मॅडमने? कोणी खाल्ला पहिले सांग. कोणी खातो मग? बेबी खातो. मॅडम मीच खाऊ घालते का? आणि आज काय शिकवलं शाळेमध्ये? चुन्नू मुन्नू शिकवलं.
सकाळी गिलक्याची भाजी पोळी केली होती, मात्र आता मी आणि शंभू दोघं जण मात्र खाणार आहोत दाल खिचडी.
झोपण्यासाठी चटाकला बघा मला किती मस्का लावावा लागतोय. ए चल रे. भरलं तर आहे, फक्त चांगला आला पाहिजे. जे वाटतं ना हे जळगावकरांना सुख देत नाही, पण देव नुसतं वाटून उपयोग काय आम्हाला? चांगला आला पाहिजे. पण नको त्या ठिकाणी इतका पाऊस आहे. पुण्याला खूप पाऊस, मुंबईला खूप पाऊस, नाशिकला पाऊस, आणि आम्ही म्हणतो आमच्याकडे येतच नाही, छत्रीची गरजच नाही, रेनकोटची गरजच नाही. म्हणावंच लागेल ना जर येत नाही तर. हा कोणता फ्लावर? F for flower का? बरं चला यावरती दाखवा. नाही, हे बा, F for flower.